नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता काव्याबद्दल मानिनीच्या मनात अजूनच राग निर्माण झाला होता. तिला काव्या तिच्या डोळ्यासमोर आणि पार्थच्या आसपासही फिरकलेली नको होती. तेव्हा इकडे काव्याला मानिनीच्या बोलण्याचा खूपच त्रास होत होता. मानिनी प्रत्येक वाक्यातून, प्रत्येक शब्दातून काव्याला टोमणा मारत असते, पण हे मात्र काव्याला अजिबात सहन होत नव्हते. ती आता गेस्ट रूममध्ये जात दाराची कडी लावून घेत जोरजोरात रडू लागते आणि आता तिला समजत नव्हते. ती रडतच देवाला म्हणते, नक्की काय चुकलंय माझं? मी काय केल्याने माझ्यावरचा हा आरोप मिटला जाईल? मी नक्की काय करू? मी मानिनी आईसमोर जीवाचे नावही घेऊ शकत नाही, त्यांना सांगूही शकत नाही की माझा बॉयफ्रेंड जीवाच होता. तूच आता मला काहीतरी मार्ग दाखव. तर इकडे आता मिथुन काकालाही समजले असते की मानिनीला काव्याच्या अफेअरबद्दल समजलं आहे. आता तिला या सगळ्यातून बाहेर काढायला आणि मानिनीचा गैरसमज दूर करण्यासाठी यामध्ये जीवाला हस्तक्षेप करावाच लागेल. असं म्हणत मिथुन हे सगळं जाऊन जीवाला सांगतो. तेव्हा जीवा म्हणतो, काका तू मला त्या मुलीबद्दल आता काहीही सांगू नको, मी त्या मुलीचा विषय कधीच सोडून दिला आहे. तेव्हा मिथुन म्हणतो, तू तर आधी मला बोलू दे तर. काव्या आता खूप मोठ्या संकटात आहे, तिला आता तुझी गरज आहे. तेव्हा जीवा म्हणतो, म्हणजे नक्की काय झालंय? तेव्हा काका म्हणतो, म्हणजे मानिनी वहिनीला समजलं आहे की काव्याचे लग्नाअगोदर अफेअर चालू होते, पण तिला हे माहीतच नाही आहे की ती अफेअर तुझ्यासोबत चालू होते. मानिनी वहिनी आता काव्याच्या चारित्र्यावर संशय घेत आहे. हे ऐकताच जीवाला धक्काच बसतो. तेव्हा जीवा म्हणतो, हे सगळं काय आहे काका? काव्या तशी मुलगी नाही आहे, ती कधीच तिच्या लिमिट्स क्रॉस करत नाही. मला आईशी बोलावंच लागेल आणि आईचा हा गैरसमज दूर करावाच लागेल. काका तू काव्याला घेऊन आईच्या रूममध्ये ये, फक्त याबद्दल कोणाला कळून देऊ नकोस, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तर आता जेव्हा काव्या मिथुन काका मानिनीच्या रूममध्ये भेटून बोलत असतात तेव्हा जीवा म्हणतो, आई तुला काव्याबद्दल जे काही वाटत आहे ते खरं नाही आहे. ती खरंच चांगली आणि संस्कारी मुलगी आहे, तिने कोणाचीही फसवणूक केली नाही. तेव्हा मानिनी म्हणते, तू का पण मला हे सांगतोय? तुझा काय संबंध येते? ती मुलगी किती खोटारडी आहे ते मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे. ती अजूनही तिच्या बॉयफ्रेंडला भेटते, त्याच्याशी संबंध ठेवते. हे ऐकताच जीवाला खूप राग येतो आणि तो चिडूनच म्हणतो, हे खरं नाही आहे आई, काव्याबद्दल आणि तिच्या चारित्र्याबद्दल मी एकही अक्षर ऐकून घेणार नाही, कारण लग्नाआधी मीच काव्यावर जीवापाड प्रेम करत होतो. आम्ही लग्नाची स्वप्न पाहिली होती, पण या लग्नामुळे आमचं नातं अचानक बदलून गेलं. हे ऐकताच मानिनीला धक्काच बसतो. ती काव्यासमोर जाऊन काव्याला म्हणते, हे खरं आहे काव्या? तेव्हा काव्या म्हणते, हो, पण आम्ही आता नियतीने आम्हाला जे रस्ते दिले आहे ते आम्ही स्वीकारले आहे. आता आमच्यात कोणतंही नातं नाही आहे. हे इतकं मोठं सत्य ऐकताच मानिनी काव्याची हात जोडून माफी मागत म्हणते, मला माफ कर काव्या, मी तुझ्यावर अविश्वास ठेवला. आता काव्याची माफी मागत मानिनी तिला मायेने जवळ घेते. तेव्हा जीवा म्हणतो, आई फक्त ही गोष्ट आपल्यातच राहू दे. तेव्हा मानिनी म्हणते, हो, हे मी कोणालाच कळू देणार नाही. तर प्रेक्षकांनो, मालिकेत असा ट्विस्ट आला तर तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.